गोल्डचं दूध आहे ना बाबा? गोल्डचं दूध, गोल्ड म्हशीचं दूध द्या ना मग. 400 घ्या. एक गाईचं ताक दे जा.
2 लिटर ना?
हा, एक म्हशीचं ताक दे जा बाबा, ताक ताक. एक तुला नाही घेतो बाबा. नाही ना बाबा,
पिशवी आहे ना?
नाही ना, ते कागदपत्र देते ती. बहीण कुठे गेली आज? बहीण
किती आहे?
एक ताक किती जा बाबा, ताक. रोज भेटत जाईल ना बाबा तुमच्याकडे? रोज भेटत ना? हे ते
काय करते?
नाही, रोज भेटत जाईल ना म्हटले, तेच विचारलंय मी.
हा, रोज रोज राहतो ना, ताजे येताना माझी होते.
हा, आणि हे दूध चांगलं आहे. पार्लेचा पुडा कोणता आहे बाबा?
आता 10 वाला आहे, 25 वाला आहे, 5 वाले आहे.
ते 10 वाले दोन द्या बरं, तीन देऊन टाका ते. अजून एक द्या ना, दोन का द्या ना, दोन द्या डायरेक्ट, एक द्या अजून, चार होतील. करा बाबा हिशोब. हा भैया.
191. अरे तुम्ही रोड झाले नाही हो. हो. अरे ऐका ना, तुम्ही माणसं आहेत का? मला मी तर येतो मग चला, माणसं आहेत का तुम्ही?
माझं विश्वासराव विनायक पाटील.
काय काय घटना घडली होती?
तो माणूस माझ्याकडे दूध मागायला आला. त्यानं गोडच्या चार थैल्या, एक ताकाची आणि चार पार्लेचे पुडे. आणि मी तिकडे दूध काढायला गेलो तर त्यानं एक ब्रेड आणि आपला बनपाव हे दोघं पिशवीत टाकून घेतले. आणि मग नंतर मी त्याला पिशवी मागितली, तो म्हणे माझे कागदपत्र घेत पिशवी, ते वल्ले होऊन जातील काका म्हणे, तुम्ही कॅरी बॅगमध्ये द्या म्हणे मला हे. मग मी त्याला पैसे हिशोब द्यायला सांगितलं, 191 रुपये झाले म्हटलं. हा म्हणे, त्या मोटरसायकलवाल्याला सांगायला लागला तो की आण रे म्हणे पैसे दे म्हणे देणे. लय फटक्यात पायाला आणि गाडी चालू होती, गाडीवर बसला, लय निघून गेला. मी मागे आरोळ्या मारतोय त्यांना. आणि जाताना इकडून महादेवाच्या मंदिराकडून गेले ते या रस्त्यानं.
किती वाजता घडलंय?
हे 3 वाजून 25 मिनिटांनी. असं असं केल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दुकानावर सुद्धा तो असं करू शकतो, तरी दुसऱ्यांनी सावधान व्हावं हे माझी विनंती.